मुख्यमंत्र्यांनी सूचना केलेली होती. आज जवळपास साडेतीन छत्तीसशे कोटी रुपये आमच्या लाडक्या बहिणीच्या करता ह्या महिन्याच्या आम्ही डीबीटीवर पाठवलेले आहेत. उद्या त्यांच्या अकाउंटला ते पैसे मिळतील.
नमस्कार माझ्या महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींनो, नवीन वर्षाची सुरुवात झाली आहे आणि अवघ्या दोन दिवसांवर आपला गोड सण म्हणजेच मकर संक्रांतचा सण येऊन ठेपलेला आहे. पण या संक्रांतीला फक्त तिळगुळच गोड असणार नाही, तर तुमचं बँक खातंही गोड होणार आहे. कसं ते समजून घ्या. तुम्ही ज्या आनंदाच्या बातमीची वाट पाहत होतात ती अखेर समोर आली आहे. नोव्हेंबरचा हप्ता मिळाल्यानंतर अनेकांनी वाटलं होतं की आता पैसे कधी येणार, तर बहिणींनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेलं वचन पूर्ण केलेलं आहे. आज दुपारी आज दुपारी एक वाजेपासून तुमच्या खात्यात तीन हजार रुपये जमा होण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. पण थांबा, हे पैसे सर्वांनाच मिळतील का आणि कोणत्या त्या पाच बँका आहेत, कोणत्या त्या पाच बँका आहेत ज्याच्यामध्ये आधी पैसे येतील आणि साठ लाख महिलांच्या यादीतून तुमचं नाव तर कट झालं नाही ना? या सर्व प्रश्नांची उत्तरे आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ थोडा मोठा होईल पण माहिती अत्यंत महत्त्वाची आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला नवीन आले असाल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. खाली हाईपचं बटन आहे, हाईपचं बटन आहे, ते हाईपचं बटन दाबायला विसरू नका, कारण ह्या जो व्हिडिओ आहे याचा फायदा अनेकानेक माझ्या लाडक्या बहिणींना झाला पाहिजे. बहिणींनो, सर्वात आधी हे समजून घेऊया की तीन हजार रुपये नेमके कशाचे आहेत. सरकारने नोव्हेंबरपर्यंत हप्ते दिले होते. आता डिसेंबर महिना संपला असून जानेवारी महिना सुरू आहे. संक्रांतीच्या खरेदीसाठी बहिणींना पैशांची चणचण भासू नये म्हणून सरकारने डी म्हणजेच तीन हजार रुपये डिसेंबर आणि जानेवारीचा एकत्रित हप्ता, म्हणजे डिसेंबरचे पंधराशे जानेवारीचे पंधराशे एकत्रित देण्याचा निर्णय घेतलेला होता घेतलेला होता. परंतु आज दुपारी एक वाजल्यापासून बँकांना आदेश देण्यात आले आहेत की बारा जिल्ह्यांची पहिली यादी तयार झाली आहे. जर तुम्हाला आज संध्याकाळपर्यंत मेसेज आला नाही तर मुळीच काळजी करू नका. ही प्रक्रिया टप्प्याटप्प्याने चालते. तुमचा मेसेज त्या ठिकाणी चेक करायला विसरू नका. आणि तर उद्या सकाळी अकरा वाजेपर्यंत तुमच्या खात्यात नक्कीच पैसे जमा होतील. या पाच बँका आहेत बघा, या बँक पाच बँकांमध्ये सर्वात आधी पैसे त्या ठिकाणी जमा होणार आहेत. त्या पाच बँका कोणत्या जाणून घ्या.
अनेक महिला विचारतात की माझ्या शेजारणीला पैसे आले पण मला का नाही आले? त्याचं मुख्य कारण म्हणजे तुमची बँक. सरकारने पाच बँकांची निवड केली आहे जिथे तांत्रिक प्रक्रिया जलद होते. India Post Payment Bank I P B. जर तुमचं बँक खातं पोस्टात असेल तर तुम्ही नशीबवान आहात. सरकारी योजनाचे पैसे इथं सर्वात आधी येतात. फक्त एक लक्षात ठेवा, पोस्टाचा मेसेज कधी कधी उशिरा येतो, त्यामुळे उद्या स्वतः जाऊन पासबुक अपडेट करायला विसरू नका. बँक ऑफ महाराष्ट्र आपली महाराष्ट्राची हक्काची बँक, येथे सर्व्हरचा त्रास कमी असतो आणि पैसे तातडीने जमा होतात. स्टेट बँक ऑफ इंडिया देशातील सर्वात मोठी बँक, इथे लाभार्थी जास्त असले तरी प्रक्रिया पारदर्शक असते. आज संध्याकाळपर्यंत इथे पैसे जमा होण्याची दाट शक्यता आहे. बँक ऑफ इंडिया या बँकेतही सरकार योजनाचे व्यवहार प्राधान्याने केले जातात. H D F C bank, खाजगी बँकांमध्ये एच डी एफ सीचं नाव आघाडीवर आहे. तिथेही पैसे जमा करण्याचे आदेश त्या ठिकाणी दिलेले आहेत. तुमचं खातं कोणत्या बँकेत आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजेच आम्हाला तुम्हाला अधिक माहिती देता येतील. तुमच्या काही अडचणी असतील त्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. साठ लाख महिला अपात्र आहे, कोणत्या चुक्यांमुळे त्यांना फटका बसू शकतो? कधी या साठ लाख महिलांमध्ये तुमचं तर नाव नाही आहे ना? आता येतो सर्वात महत्त्वाचा आणि थोडा चिंताजनक मुद्दा. सरकारने पडताळणी दरम्यान साठ लाख महिलांना योजनेतून बाहेर काढल्याची माहिती त्या ठिकाणी मिळत आहे. तुम्ही खालील सहा पैकी जरी चूक केली असेल तर तुमचे थांबवलेले पैसे त्या ठिकाणी जाऊ शकतात. सरकारी अनुदान, जर तुमच्या नावावर शेती असेल, तुम्ही अलीकडेच ट्रॅक्टर, नांगर, इतर शेती अवजारांसाठी सरकारकडून मोठी सबसिडी अनुदान घेतलं असेल तर तुमचं नाव त्या ठिकाणी अपात्रच्या यादीमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. इतर पेन्शन योजना, जर तुम्हाला संजय गांधी निराधार योजना, इंदिरा गांधी पेन्शन योजनेतून पंधराशे रुपयापेक्षा जास्त पैसे मिळत असतील तर लाडकी बहीण योजनेचा लाभ बंद केला जाऊ शकतो. नियमानुसार एकाच प्रकारच्या दोन लाभांपैकी जो मोठा असेल तोच दिला जातो, दुसरा दिला देत जात नाही. म्हणून तुम्ही जर यापैकी कोणता जर हप्ता घेत असाल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. चुकीची माहिती, जर तुमचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांच्या वर गेला असेल आणि तरीही तुम्ही अर्ज भरला असेल तर सरकार वसुलीचे आदेश देऊ शकतं. त्यामुळे आपली कागदपत्रे आणि उत्पन्न दाखला नेहमी तयार ठेवा.
आता बरेच जण म्हणतात मॅसेज आला नाही काय करावं, मॅसेज आला नाही काय करावं. बऱ्याचदा काय होतं, बँकेत पैसे जमा होतात पण मोबाईलवर मॅसेज येत नाही. अशा वेळी तुम्ही काय कराल, बॅलन्स चेक करा. गुगल पेवर जाऊ, <coughs> बँकेचं नाव आणि बॅलन्स चेक नंबर सर्च करा. जोही नंबर तुम्ही लाडकी बहीण योजनेचे पैसे ज्या खात्यात तुमचे जमा होतात, ज्या बँकेत जमा होतात, तिथे बॅलन्स चेक नंबरवर जा, तिथे मिस कॉल द्या, यू पी आय वापरा, गुगल पे फोनपे वापरत असाल तिथे बॅलन्स चेक करा, लगेच खात्री करा. डॉक्युमेंट चेक करा, तुमच्या आधार कार्डचं नाव आणि बँक पासबुकचं नाव सारखं आहे का ते पहा. लग्न झालं असेल तर सासरचं आणि माहेरचं नाव यातील तफावत त्या ठिकाणी तपासून घ्या, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण त्या ठिकाणी येणार नाही. आता बारा जिल्हे आणि विभागांची माहिती आपण बघूयात. महाराष्ट्रातील सहा विभागांमधील प्रत्येकी दोन दोन जिल्ह्यांची निवड पहिल्या टप्प्यासाठी केली आहे. बघा, वर्धा, वाशिम, पालघर, यवतमाळ, सातारा यांसारख्या जिल्ह्यांमधून तक्रारी आणि शंका येत होत्या, तेथेही आता कामाला वेग आलाय. अहिल्यानगर सारख्या मोठ्या जिल्ह्यांमध्ये लाभार्थी संख्या जास्त असल्याने तिथे थोडा वेळ लागू शकतो, पण संक्रांतीपर्यंत सर्व बहिणींना पैसे मिळतील असा शब्द सरकारने दिला आहे. तर बहिणींनो, तीन हजार रुपयांचा हा डबल हप्ता घेऊन तुमची संक्रांत आनंदात साजरी करा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब यांनी लाडक्या बहिणींना दिलेला शब्द या ठिकाणी पाळला आहे. याबद्दल तुमचं मत काय कमेंटमध्ये. धन्यवाद. भावना या नेत्यांप्रती काय आहेत ते कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. तुम्हाला व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर मनापासून एक लाईक करा आणि तुमच्या प्रत्येक मैत्रिणीला, नातेवाईक बहिणीला हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्याही त्यांचा बॅलन्स चेक करतील. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.